आज शब्द कमी असतील, पण नजर सगळं सांगेल.
सगळं व्यवस्थित आहे का सई? मी थोड्या वेळात येईन आई. पावलं थरथरतात, पण मन ठाम आहे.
मनाच्या ओढीला आज शब्द मिळणार आहेत.
तू खूप वेळ वाट पाहिली का?
नाही, तू येणार होतीस हे माहीत होतं. सई, मी कधी मोठी स्वप्न पाहिली नाहीत सई, पण ज्या दिवशी तू आयुष्यात आलीस तेव्हापासून साधं जगणं सुद्धा आणि मनाने माझी असणारी.
आयुष, शब्दांपेक्षा माझं मन जास्त सांगतंय. मी आयुष्यभर तुझ्यासोबत साथ देईन.
हा क्षण कायम लक्षात राहील. माझा दिवस परिपूर्ण झाला. काल बोललेले शब्द कमी होते, पण शांततेत सगळं सांगून गेलं.
कालचा तो क्षण.
हॅलो सई.
हॅलो आयुष.
आजचा दिवस जरा वेगळाच वाटतोय.
मलाही, कदाचित कॉलमुळे.
आत्ताच चहा आणि तुझा आवाज.
काय चालू आहे? काही शब्द नको असतात, ते फक्त मनात साठवायचे असतात.
भेट अजून बाकी आहे, पण मन मात्र आजच जिंकलं.